अहो, आधी केली बार्शी, पैठण केलं गेल्या वर्षी, पैठणची माता कवर, पंढरपूरला जायची आवड, पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, विठ्ठल रुक्मिणीच्या जोड्याची हवा पाहू, कैकाडी महाराजाचा मठ पाहू, कैकाडी महाराजाच्या मठाला घालते मी वेढा. पुढे आला वाकडीचा वाडा, वाकडीच्या वाड्याला सोन्याची हलकी, पुढे आली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला सोन्याचा तुरा, पुढे आला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात जनाबाईचा खेळ, आता झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीला थोर थोर साधू संत, थोर थोर साधू संताची करते मी सेवा, पती म्हणतात माहूरला जावा, माहूरची साडी औंढा नागनाथाची पाहू फडी, औंढा नागनाथापाशी झाली दाटी, वासरला येणे केलं सरस्वतीसाठी, सरस्वतीपाशी एक मुक्काम राहू, राजूरचा गणपती पाहू, राजूरच्या गणपतीपाशी चतुर्थी सोडली, काही काही परळीला आले ग बाई, परळीच्या देवा शिवरात्रीला हवा, पती म्हणतात काशीला जावा, काशीला केले चार धाम, आधी केली ब्रह्मगिरी, नंतर केली त्र्यंबकेश्वरी, त्र्यंबकेश्वरी पाशी एक मुक्काम राहू, हवा ललिताची पाहू, शिर्डी साईबाबाला जाऊ, शिर्डी साईबाबापाशी धनुष्यबाण, मुंबईत मुंबईदेवी छान, आणि मुंबईमध्ये मंत्र्यांची भरली सभा, आणि प्रवीण महाराजांच्या पाठीमाग परमेश्वर उभा. महाराजांच्या लग्नात सुद्धा एवढा लांब उखाणा नाही.